श्री Swami Samarth, ShreeGurudevDatt. श्रद्धा आणि ज्ञानाचं जिवंत रूप म्हणजे श्री प्रभू दत्तात्रेय. ते स्वतः त्रिमूर्तीचं म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं साक्षात स्वरूप आहेत. पण फार थोड्यांनाच माहिती आहे की दत्तगुरूंनी वेगवेगळी सोळा अवतार घेतली आहेत भक्तांच्या कल्याणासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी. आज आपण जाणून घेऊ या सोळा दिव्य अवतारांपैकी काही थोर अवतारांबद्दल. नंबर एक, Shripad Shrivallabh पिठापुरम येथे अवतरण झाले. ते ज्ञान, साधना आणि दिनांच्या कल्याणासाठी प्रसिद्ध झाले. नंबर दोन, Narasimha Saraswati यांचा जन्म कारंजा, जिल्हा वाशिम येथे झाला. त्यांनी गुरुग्रंथ आणि ब्रह्मज्ञान यांचा प्रचार केला. नंबर तीन, श्री Swami Samarth अक्कलकोट येथे अवतरण झाले. अघोरी शक्तींचा पराभव करून त्यांनी भक्तांना मार्ग दाखविला. पुढे आले गहिनीनाथ, तापोवन महाराज, Manik Prabhu, वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे महाराज, Raghavendra Swami आणि असेच एकूण सोळा दैवी अवतार जे दत्तगुरूंचं कार्य पुढे नेत आहेत. हे अवतार कार्य म्हणजे भक्ती, सेवा आणि आत्मज्ञान यांचा प्रवाह आहे. आणि प्रत्येक अवतार आपल्याला सांगतो, जो श्रद्धेनं शरण येतो त्याला Datta Guru कधीच विसरत नाही. भक्तिरसगाथामध्ये अशीच अद्भुत माहिती रोज पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ShreeGurudevDatt.